महाराष्ट्र म्हणजे काही फक्त सह्याद्री, वारी आणि साखर कारखाने नाहीत, तर महाराष्ट्र म्हणजे आग, महाराष्ट्र म्हणजे आवाज. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात दोन आवाज प्रचंड गाजले. एक balasaheb thackeray, कडवे, रोखठोक शिवसेनेचे वाघ, आणि दुसरा आवाज म्हणजे शरदचंद्रजी पवार, हुशार, थंड डोक्याचे, खेळी पालट करणारे बारामतीचे बादशाह. पण हे दोघे म्हणजे दोन मुळं एकाच मातीतली, पण फांद्या मात्र दोन विरुद्ध दिशेला गेलेल्या. आज आपण बोलणार आहोत अशाच एका राजकीय स्फोटाच्या कहाणीबद्दल, जिथं बारसं झालं होतं 1960च्या दशकात आणि ज्याचा धडाका अजूनही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घुमतो. सुरुवात करूया जिथून ही दोन वादळं उभी राहिली. 1960चा काय होता? नव महाराष्ट्र बनतोय, समाजात नवा जोश होता. मुंबईत मराठी माणसाला नोकरी नाही, जागा नाही, आवाज नाही. हिंदूंमध्ये एक मरगळ आलेली आणि तिथंच एंट्री झाली बाळासाहेब ठाकरेंची. हा माणूस ना राजकारणी होता ना समाजसेवक, हा होता कार्टूनिस्ट, पण त्याच्या रेगा ह्या धारदार होत्या. मराठी माणूस मुंबईत बेघर का यावर आवाज उठवणारा पहिला माणूस. दुसरीकडे sharad pawar, बारामतीच्या लाल मातीतला मुलगा, घरात राजकारणाचा श्वास. शरद पवारांना लहानपणापासूनच खेळी कशा करायच्या हे माहीत होतं. ते मुंबईच्या गर्दीतले नव्हते, पण सत्ता काय असते हे त्यांना लहानपणापासून माहीत होतं. इकडे balasaheb thackeray म्हणायचे, हिंदूंचं रक्षण केलं पाहिजे, मराठी माणसाच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे. आणि तिकडे पवार म्हणायचे, खेड्यांचा विकास केला पाहिजे, शेतकऱ्याला सत्तेत जागा दिली पाहिजे. शिवसेनेची स्थापना 1966ला झाली. हा पक्ष नव्हता, एक आंदोलन होतं. एकदम स्ट्रीट लेवलवरचा आग्रही टच होता. लाठी घ्या, टांग्या घ्या आणि जय महाराष्ट्र म्हणत रस्त्यावरती उतरा, ही त्यांची स्टाईल होती. आणि इथेच एका गोष्टीची नोंद घेणं गरजेचं आहे. बाळासाहेबांचा आवाज रस्त्यावरचा होता, शरद पवारांचा आवाज हा सभागृहातला होता. हे दोन आवाज भविष्यात एकमेकांच्या समोर उभे राहणारे होते. पण अजून वेळ होती त्या टोकाची. sharad pawar 1978 साली कुठून तरी झटका देतात आणि या राज्याचे मुख्यमंत्री होतात. काँग्रेसमध्ये बंड करून एका वेगळ्या पथावर निघतात. म्हणजे किती वय, फक्त 38 वर्ष. इतक्या लवकर मुख्यमंत्री होणारा माणूस महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये प्रचंड प्रसिद्ध होतो. आणि पवार साहेब हसून खेळून सत्ता सांभाळतात आणि इकडे बाळासाहेब जनतेचा आवाज बांधतात. राजकारणात दोघंही, पण दोघांची खेळी वेगळी. sharad pawar खेळतात राजकारणाच्या पटावर, मंत्री, राजकारण, विधानसभा, विधान परिषद, राज्याचा कारभार. आणि balasaheb thackeray खेळतात रस्त्यावर, मनात, गल्ल्यांमध्ये, मोहल्ल्यांमध्ये आणि लोकांच्या मनावर. 1980च्या दशकात शिवसेनेचा प्रभाव वाढत होता.
मुंबईत शिवसेनेचे गड उभे राहत आहेत. बाळासाहेब मनात धडकी भरवणारं नाव होतं. त्यांचं भाषण म्हणजे जणू युद्धा पथावरचं हत्यार होतं. तसंच शरद पवारांचे डावपेच त्यावेळी सुरू होते. काँग्रेसमध्ये जाऊन पुन्हा बाहेर, मग राष्ट्रवादीची स्थापना. हा माणूस 10 पावलं पुढं काय होईल हे आधीच ओळखतो असं महाराष्ट्र म्हणतो. आता काय आला 90च्या दशकाचा, म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात बॉम्बस्फोट झाले, शिवसेनेचा उदय झाला आणि पवार परत एकदा राज्याचे मुख्यमंत्री झाले. याच काळात बाळासाहेब आणि पवार हे दोघ मैत्री आणि मतभेद याच्या मधल्या एका विचित्र नात्यात अडकले. 1990चं दशक म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात गडबड, गोंधळ आणि स्फोटांचा काळ. केवळ खरं नव्हे तर रक्तरंजित राजकीय सत्य. एकीकडे balasaheb thackeray आता फक्त संघटनेचा नेता नाही तर हिंदुत्वाचा सिंह बनलेले, तर दुसरीकडे sharad pawar हे काँग्रेसच्या राजकारणाचे बादशाह. हा असा काय होता जिथं दोन मोठे डोंगर आपापसात धडकले आणि महाराष्ट्राची जमीन हादरली. 1992-93 मुंबईतले दंगल आणि बॉम्बस्फोट झाले. हा काळ इतिहासात काय अक्षरात लिहिला गेला. राम मंदिर आंदोलनाचा धुराळा आणि बाबरी मस्जिदचा पाडाव याचा थेट परिणाम मुंबईवर झाला. balasaheb thackeray म्हणाले, हिंदूंचं रक्षण करायचंय, मी आहे. आणि मुंबईत मराठी माणूस हिंदू शिवसेनेच्या मागे एकवटला. हिंसाचार, राडा आणि शेवटी मुंबईत 12 बॉम्बस्फोट. पोलिसांच्या फाईल्समध्ये नाव येतात दाऊद, टायगर मेमन. पण मुंबईच्या गल्लीबोळात लोक सांगतात, अरे ठाकरे असताना तरी सगळं झालं नसतं. त्याच काळात sharad pawar मुख्यमंत्री आहेत. हातात सत्ता आहे पण परिस्थिती हाताबाहेर गेली. पवार दिल्लीला रिपोर्ट पाठवतात, मुंबईत बॉम्बस्फोट 12 नाही 13 झाले. लोकचकित, हा 13वा बॉम्बस्फोट कुठून आला? sharad pawar म्हणाले, खोटं सांगितलं कारण दहशत थांबवायची होती. हे होतं त्यांचं डॅमेज कंट्रोल. हुशारी की खेई, लोकांनी आपापली मतं बनवली. शिवसेनेचा जोर एवढा वाढतो की 1995ला पहिल्यांदा शिवसेना भाजपचं सरकार राज्यात येतं, महाराष्ट्रात येतं. महाराष्ट्रातली जनता पाठिंबा देते. balasaheb thackeray राज्याचे मुख्यमंत्री होत नाहीत, पण प्रशासनात, पोलीस खात्यात, फिल्म इंडस्ट्रीत सगळीकडं फक्त आणि फक्त बाळासाहेबच. त्या काळात एक वाक्य जोरात फिरतं, सरकार मंत्र्यांचं असतं पण निर्णय ठाकरे साहेबांचाच. त्यांचा शब्द म्हणजे ऑर्डर. फिल्मी लोक, उद्योजक, पोलीस सगळे मातोश्रीच्या दारात रांगेत. पण दुसरीकडं पवार दिल्लीमध्ये उंच भरारी घेत होते. काँग्रेसमध्ये नंबर 2, पंतप्रधान होत आहेत का काय अशी राज्यात चर्चा. सोनिया गांधींशी वाद होतो आणि 1999ला ते वेगळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्थापन करतात. महाराष्ट्रात टॉर्च लावून जरी बघितलं तर दोनच मोठे चेहरे आहेत, balasaheb thackeray आणि sharad pawar. एक जण जनतेचा दादा, दुसरा सत्तेचा बादशाह. तिथून सुरू झालं एक नाट्यमय राजकारण.
शरद पवारांनी सत्ता सांभाळली, काँग्रेसला बळ दिलं, राष्ट्रवादी वाढवली, दिल्ली आणि महाराष्ट्र दोन्हीवर पकड ठेवली. इकडे balasaheb thackeray वयस्कर झाले होते, पण आवाज तितकाच खणाखाती. मुलगा उद्धव ठाकरेंसाठी बाळासाहेब स्वतः मैदानात उतरले, पण लोक म्हणायचे राजासारखा झंझावात नाही. ठाकरे कुटुंबात वाद सुरू होतो, उद्धव आणि राज ठाकरे. सेना फुटते, राज ठाकरे वेगळे होतात आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाच्या पक्षाची स्थापना करतात. तरी बाळासाहेबांचा चेहरा, त्यांचा शब्द, त्यांची स्टाईल लोक अजूनही दिवाणी. नंतरचा काय बदलतो? हळूहळू बाळासाहेब वृद्ध होतात, भाषणं कमी होतात, पण कधीही विसरू न शकणारी वाक्य, मी स्वतःहून निवडणुका लढलो नाही, पण जनतेनं मला गादीवर बसवलं. इकडे sharad pawar अजूनही दिल्लीत खेळतायत, कधी सोनियांशी, कधी भाजपशी, डावपेचांचे बादशाह. मोदी लाटेत सुद्धा स्वतःला वाचवणारा माणूस म्हणजे sharad pawar. एवढ्या वर्षात बाळासाहेब एक आवाज बनतो, मराठी माणसाचा, मराठी मनाचा चेहरा बांधतात आणि sharad pawar सत्ता म्हणजे काय हे शिकवणारा मास्तर. 2005 नंतरचा काळ एका नव्या संघर्षाचा अध्याय. balasaheb thackeray वयोवृद्ध झाले होते, शरीर थकतं, पण विचार मात्र अजूनही ज्वालामुखी. उद्धव ठाकरेंना पुढे आणण्याचा बाळासाहेबांचा प्रयत्न सुरू आहे आणि इथंच सुरू होतो ठाकरे विरुद्ध ठाकरे संघर्ष. राज ठाकरे म्हणतात, शिवसेनेच्या रक्तात जो आक्रोश आहे, जो तांडव आहे, तो माझ्यात आहे. आणि 2006 साली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जन्म होतो. ही फक्त राजकीय फूट नव्हती, ही होती शिवसेनेच्या आत्म्याची विभागणी. राज ठाकरेंची सभा म्हणजे वादळ, भाषण म्हणजे स्फोट, तर uddhav thackeray शांत, संयमी, पत्रकारितेचे वारसदार. मग लोक म्हणाले, राज ठाकरे बाळासाहेबांचा आवाज, uddhav thackeray बाळासाहेबांचा वारसा. दुसरीकडे sharad pawar अजून दिल्ली मुंबईचा खेळ खेळत होते. कधी UPA सरकारच्या कृषी मंत्री, कधी IPLचे गॉडफादर. शरद पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणात इतकं गुंतवणूक घेतलंय की कोणत्याही कोपऱ्यात बघा पवार नावाचा माणूस सापडतो. 2012 राज्याला एक मोठा झटका बसतो. balasaheb thackeray यांचं दुर्दैवी निधन होतं. एक युग संपतं. मुंबईत शोकसागर उसळतो. धारावीपासून वरळीपर्यंत फक्त एकच नाव, बाळासाहेब. लोक म्हणाली, आता काय होणार? शिवसेना उद्धवच्या हातात, पण बाळासाहेबांसारखं तेज, तो रौद्र आहे का? 2014 साली मोदी लाट, भाजप सत्तेत येतं. शिवसेना भाजप एकत्र निवडणूक लढवतात, पण मुख्यमंत्री कोण या प्रश्नावर भांडण होतं आणि पहिल्यांदा भाजप सत्ता स्थापन करते सेनेशिवाय. देवेंद्र फडणवीस पहिला भाजपचा मराठी मुख्यमंत्री. मुख्यमंत्री कोण होणार? उद्धव ठाकरेंचं मन जळतं. इतकी वर्ष साथ दिली आणि आता थेट धोका. 2019 साली उद्धव ठाकरेंचा स्फोटक निर्णय होतो, भाजपशी हात सोडून काँग्रेस राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडी. राजकारणात अशक्य काहीच नाही हे सिद्ध करतो उद्धव ठाकरेंचा निर्णय, कारण uddhav thackeray मुख्यमंत्रीपद स्वीकारतात आणि इथंच सुरू होतो अंतर्गत गोंधळ. शिवसेनेतली फूट, एकनाथ शिंदेंचं बंड, ही खरी शिवसेना आहे असं म्हणत शिंदे वेगळे पडले आणि भाजपसोबत सरकार बनवत राज्याचे मुख्यमंत्री बनले. uddhav thackeray कोर्टात जातात, लोकसभेत लढतात, पण शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह शिंदेकडे जातं. sharad pawar या सगळ्या नाट्यातही आपली गाठ घट्ट ठेवतात. एकीकडे दिल्लीच्या चर्चांमध्ये तर दुसरीकडे पक्ष सांभाळतात. पण 2023मध्ये शरद पवारांना सोडून अजितदादा शिंदे फडणवीस सरकारमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री बनतात. यावर पवारांची प्रतिक्रिया काय? ज्याच्यावर विश्वास ठेवला त्यानंच धोका दिला. महाराष्ट्र हादरतो, राष्ट्रवादी दोन गट पडतात, एक पवारांच्या सोबत आणि दुसरा अजितदादांच्या सोबत. आजची परिस्थिती काय? युद्धशुद्ध. uddhav thackeray एक नवीन संघर्ष करतायत, sharad pawar अजूनही त्याच राजकारणात बस आहेत जिथं ते बादशाह आहेत, पण सत्तेपासून दूर आहेत. या दोघांचं वैर एकत्रही आणि अंतरही. राजकारण, सत्तेचा खेळ आणि जनतेचं प्रेम या सगळ्यांचं संतुलन टिकवणं हीच खरी कसोटी आहे. 2024-25चा सध्याचा काळ, हा काळ नवा महाराष्ट्र, नवे चेहरे, पण जुनी युद्धभूमी. uddhav thackeray आता पूर्णपणे एक वेगळी वाट चालू लागलेत. त्यांचा मुलगा आदित्य ठाकरे हा नवीन चेहरा, नवा आवाज आणि नव्या पिढीचा आत्मविश्वास आहे. आदित्य म्हणजे स्मार्टनेस, शिक्षण, सभ्यता, पण रस्त्यावरची लढाई त्यात अजून ते बाळासाहेबांसारखं कर्तृत्व आज शिवसेनेत दिसत नाही. लोक विचार करतात, आदित्यला मतं मिळतील पण भाव मिळेल का? शरद पवारांचं पुढचं पाऊल म्हणजे सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळे दिल्ली सुसंस्कृत, प्रगल्भ आणि अभ्यासू खासदार म्हणून ओळखतात, पण मैदानावरचा मावळा अजून शोधावा लागतोय. दुसरीकडे अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. बोलतात कमी पण व्यवहारात भारी. त्यांचं ध्येय स्पष्ट आहे, सत्ता हवी तर त्यासाठी काही. राज ठाकरे अजूनही मैदानात आहेत. मनसेचा आवाज अधूनमधून उठतो, पण पक्षाला अजून तेवढी ताकद नाही. कदाचित येणाऱ्या निवडणुकीत uddhav thackeray आणि राज ठाकरे युती करतील अशी महाराष्ट्रात चर्चा आहे. एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंचे जुने सहकारी आज राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांची खेळी म्हणजे मी मराठी माणसाचाच, पण सत्ता हवीच. भाजप पुन्हा एकदा सगळ्यांवर मात करत महाराष्ट्रात खोलवर रुजलंय. देवेंद्र फडणवीस शांत पण महत्वाकांक्षी, राजकारणात डावपेचांचं जाळं फेकणारा नेता, राज्याचे मुख्यमंत्री. आता खरी लढाई ही आहे, उद्धव विरुद्ध शिंदे, सुप्रिया विरुद्ध अजितदादा, राज विरुद्ध स्वतःचा पक्ष आणि सगळ्यांच्या विरोधात भाजप. शिवसेना कोणाची हा अजूनही महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा प्रश्न. बाळासाहेबांनी उभा केलेला हा झेंडा आज दोन गटात विभागलाय. लोक विचार करतायत, तुमचं भांडण चालू ठेवा, पण आम्हाला कोण सांभाळणार? माध्यम, सोशल मीडिया आणि इव्हेंटचं राजकारण आता मैदान बदलतंय. गावात सभा नको, मोबाईलवर व्हिडिओ पाहून लोक मतं ठरवतात. याचा फायदा कोणाला? ज्याचं सोशल नेट.
शेवट काय, तरी फक्त दोन कुटुंबांची गोष्ट नाही, ही आहे महाराष्ट्राच्या अस्मितेची गोष्ट. एकीकडं बाळासाहेबांसारखं बाणेदार नेतृत्व, तर दुसरीकडं पवारांचं चतुर राजकारण. एकानं मन जिंकलं, दुसऱ्यानं सत्ता. राजकारणात माणसं नाही तर क्षण महत्वाचे असतात आणि हे क्षण कोण कसं पकडतो हेच ठरवतं पुढचं युग कुणाचं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. आमच्या Maharashtra Varta या चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा ही विनंती. पाहत राहा Maharashtra Varta. धन्यवाद.